निळजेपाडा घेसर येथील भाविकांचा मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर रात्री पंढरपूरला जाताना पनवेल पुणे एक्सप्रेसवेवर भीषण अपघात झाला. जखमी पनवेल येथील एम जी एम हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. डोंबिवली व ग्रामीण भागातून विठुरायाच्या दर्शनासाठी सहा बसमधून भक्तगण निघाले होते. त्यांची बस पनवेलजवळ येताच बस आणि ट्रॅक्टरचा अपघात होऊन बसमधील तीन वारकऱ्यांसह ट्रॅक्टरमधील दोघांचा मृत्यू झाला. ही घटना सोमवार पंधरा तारखेला रात्रीच्या वेळी घडली. घेसर गावातील सत्तर वर्षाच्या हंसाबाई पाटील, नावाळी गावातील पासष्ट वर्षीय रामदास मुकादम आणि नारिवली गावातील सत्तर वर्षीय गुरुनाथ पाटील या तिघांचा या अपघातात मृत्यू झाला. या बसमध्ये असलेले घेसर गावातील प्रत्यक्षदर्शी दयानंद भोईर म्हणाले की अपघात ज्या ठिकाणी झाला त्या ठिकाणाजवळ दवाखाना जवळ होता, म्हणून ताबडतोब बसमधील प्रवाशांना नेण्यात आलं.
एक्सप्रेस सरलो आणि एक दोन किलोमीटर गेलो आणि त्याच्यानंतरच आम्ही जयघोष चालू असतानाच घटना झाली. घटना झाली, अशी घटना झाली का आम्हाला नाही असा म्हणजे काहीच समजला नाही का काय झाला, कसा झाला ते. आणि मागून समजला का ट्रॅक्टरला धडक दिली आणि मग आम्ही बंद केला जयघोष.
किती जण होते बसमध्ये प्रवासी?
बस आम्ही पन्नास पंचावन्न सीट बस हे होती म्हणजे माणसं आमची.
हां.
आणि एवढी का पूर्ण गावाची माणसं असतात आमच्या.
किती जणांचा मृत्यू झाला त्यामध्ये, काही माहिती मिळाली?
मृत्यू फक्त आमच्या बसीमधल्या तीनच यांचा मृत्यू झाला आणि दोन ट्रॅक्टरवाले म्हणजे पाच माणसांचा मृत्यू झालेला आहे.
बाकी अ, वारकरी कुठे त्यांना ॲडमिट केलेलं आहे किंवा काय?
एम जी एम हॉस्पिटलला पनवेलमध्ये हौसूबाई पाटील आहे आणि गुरुनाथ पाटील नारिवली आहेत आणि एक नेवालीचा आहे, त्यांची म्हणजे नाव नाही माहिती,
हां. हां.
एवढंच.